पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत फोन सुद्धा आलेले आहेत आता या याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती त्या काही नंबर दिलेले आहेत कुठे मीटिंग झालं हे सगळं दिलेलं आहे आणि आता शेवटी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला खूप वेळ असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्न सुद्धा झाले तो भाग वेगळा परंतु शेवटी आपण जर पोलिसांवर सोडून द्यायचं घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे आयडिओलॉजी आहे ती बदलू शकत नाही त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील आपण पोलिसांकडे सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलिसांचा शोध घेते काय खरं आहे खोट आहे अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडतायत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब पोलिसांना कळवलेलं आहे त्याच्यामध्ये आहेत ते गाड्यांचे मोबाईल नंबर गाड्यांचे नंबर तमक बरच काय काय आहे त्याच्यामध्ये काय ते पाहिजे तुम्हाला कॉपीज वगैरे देतील पाच लोक कुठेतरी आहेत कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे कुणाचा तरी एक नंबर आहे गाडीचे नंबर आहे हम्म असं बरच काहीतरी आहे त्याच्यामध्ये ज्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली हॉटेल समोर मिटिंग झाली ते सगळं आहे त्याच्यामध्ये पण ही सगळी माहिती ज्या पोलिसांना कळवलेल्या पोलीस निश्चितपणे त्याचा शोध घेतो साहेब धमकी येतो मात्र आता कट रचू मारण्याचा प्रयत्न सुपारी अशा सगळे प्रकार जे आहे, हो। हो आहे ते अतिशय धक्कादायक आहे धमकी हे जास्त इथं आहेच खरंच आहे ते काय सुपार्या बिपाऱ्या ज्या आहेत पूर्वी ते गँग वारच सुपाऱ्या घेऊन ते बरच जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलं होत पण आता काय ठीक आहे जे आहे ते आहेत त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक्यावर आपण मला माहिती कशासाठी आहे हे आता यांना पकडल्यानंतर माहिती पडेल मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरी सुद्धा नाही धन्यवाद जायच काँडेट होत आहे